आज या ठिकाणी एक अभ्यासू आणि युवा डॅशिंग असे आमचे आमदार आमदार अमितजी गोरखे यांचा अभिष्टचिंतन सोहळा. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे, आमचे राष्ट्रीय सेवक संघाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय मुकुंद काका, आमच्या मातृतुल्य आणि अमितजींच्या मातोश्री अनुराधाताई गोरखे, माझे दुसरे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेबजी भोईर, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मंडळी. खरं तर आता भाऊसाहेबांनी एवढ्या तंतोतंतपणे अमितजी आजही विधान परिषदेचे आमदार झाल्यानंतर जमिनीवरती आहेत. याचं उदाहरण आम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना नुसतं पिंपरीपुरतं न पाहता पिंपरी, चिंचवड, भोसरी बरोबर या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आपल्या कामाची पावती, आपल्या कामाची ठसा उमटवणारे असे आदरणीय आमदार आमचे अमितजी आहेत. आणि तुम्हाला एक सांगतो, सांगायलाही आनंद वाटतो की ज्या विधान परिषदेतून ते आमदार म्हणून सभागृहात गेलेत, अधिवेशन काळामध्ये विधान परिषदेचे आमदार म्हणून जे त्यांनी या शहरासाठी मांडलेले प्रश्न असो, सर्वसामान्याला न्याय द्यायचा विषय असो, तो मांडण्याचं काम खरं तर अमितजीने केलं आहे. या ठिकाणी आमचे दुसरे मार्गदर्शक आलेत, आदरणीय उमेश भाऊंना मी विनंती करतो की भाऊ आपण वरती या. तसंच या भागातील नेतृत्व करत असताना जसं मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रभर सगळ्या एका समाजाला न्याय द्यायचं काम हे अमितजी आपल्या माध्यमातून करतात, युवा वर्गाला न्याय द्यायचं काम अमितजी करतात. तसंच या प्रभागातील जर तुम्ही कामं पाहिली, जेव्हापासून सतरा अमितजींच्या मातोश्री असतील, आमचे तुषार हिंगे असतील, केशवजी गोळे असतील, आमच्या सुप्रियाताई चांदगुडे असतील, सांगितलं ना ताईंचं सांगतोय मी, मी आमदार साहेबांचं सांगत नाही, मी प्रभागाचं सांगतोय की प्रभाग एवढ्या छान प्रकारे सुंदर प्रकारे आपण या प्रभागामध्ये जे स्मार्ट सिटीमध्ये कामं झाली नाहीत ती कामं तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये आणण्याचं काम खरं तर ताई तुम्ही सर्वच मंडळींनी केलं आहे. मनापासून तुमचं अभिनंदन करतो की आपण एकदम चांगल्या प्रभागाचं नेतृत्व आपण करतात आणि अमितजीच्या तुम्ही आई आहात, त्यामुळं सगळ्या गोष्टी एकदम बरोबर होतील. अमितजींबद्दल भाऊसाहेबांनी खूप चांगल्या प्रकारे काही गोष्टी सांगितल्यात. खरं तर त्यांचे शब्द रचना त्यांच्या झाल्यानंतर बाकीच्यांनी आम्ही कुणी बोलावं का नाही असं वाटत नाही, पण माझ्यानंतर आदरणीय मार्गदर्शक आमचे खासदार आप्पा पण बोलणार आहेत. मी अधिक न बोलता आमचे युवा आमदार एकदम अभ्यासू आणि देवेंद्र भाऊंच्या एकदम गुडबुकमध्ये असणारे लाडके आमदार म्हणून त्यांची खरं तर आज या संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे. आणि त्यांनी असं त्यांच्या प्रगतीचा चढता आलेख हा त्यांनी उतरवतो होत हो, त्यांच्या हातून आपल्या पिंपरी शहराची चांगली रचना हो, चांगली डेव्हलपमेंट हो, अशा सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की आमच्या या युवा आमदारांना त्यांचं आरोग्य, त्यांचं आयुष्य चांगलं भरभरून त्यांना मिळो अशी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.